कोल्हापूर जिल्हा हा कुस्तीगिरांचा, राज्यांचा, सांस्कृतिक विचारधारांचा, साहित्यिकांचा आणि पुरोगामी महाराष्ट्रातील एक नवाजलेला असा वारसा जपणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, रूपांतरित शिक्षक भरतींची यादी जाहीर झाली आणि त्यांचं ज्यांची निवड झाली अशा मुलांचं समुपदेशन तात्काळ सुरू झालं. अगदी समुपदेशनासाठी जे काही उर्वरित नवनियुक्त शिक्षक होते रूपांतरित यादीतले, त्यांची नियुक्त्या घेण्यासाठी जी काही प्रक्रिया असते समुपदेशनाची, ज्याला आपण कागदपत्र पडताळणी आणि त्या ठिकाणी काउन्सिलिंग होते, अशाच प्रक्रियानिमित्त हरिभाऊ त्या ठिकाणी आपलं जे काही समुपदेशन आहे ते जुन्नरचे हरिभाऊ दिगंबर हे गुरुवारी त्यांचे वडील जे अभियोग्यता धारक होते त्यांचे वडील दुपारी अचानक निधन झालं असं त्या ठिकाणी त्यांच्या लक्षात आलं आणि जे काही त्यांचे चिरंजीव आहेत त्यांना व्हॉट्सअपवर मॅसेज पोहोचला आणि तो मॅसेज पोहोचल्याच्या नंतर अत्यंत दुःखद घटना ही त्या अभियोग्यताधारकांच्या आयुष्यामध्ये एका बाजूला आपण नोकरीचं नियुक्तीपत्र घेतो आणि दुसऱ्या बाजूला ज्या आईवडिलांनी आपल्याला कष्ट करून शिक्षक व्हावं यासाठी 15 वर्षाच्या पूर्वी जी मेहनत घेतली ते अगदी क्षणार्धात असल्याचं नसल्यागत होते. अशा परिस्थितीमध्ये समुपदेशन करताना जे काही प्राधिकरण अधिकारी, शिक्षणाधिकारी असतात, कर्मचारी वर्ग, त्यांनी तात्काळ समुपदेशन प्रक्रियेमध्ये जे प्रमुख असतात CEO, जे की कोल्हापूरचे CEO एस कार्तिकेयन हे सर, जे प्रशासकीय सेवेतील IAS अधिकारी, त्यांना ती बाब लक्षात आली. जशी ती घटना लक्षात आली तात्काळ त्यांनी आपल्या समुपदेशन हॉलमधून त्या अभियोग्यता धारकाकडे आले. अभियोग्यता धारकाकडे येऊन अगदी आई वडील ज्या पद्धतीनं किंवा मोठा भाऊ त्या मुलाला, त्या अभियोग्यता धारकाला, नवनियुक्त शिक्षकांना जसं घरातला एखादा सदस्य मोठा भाऊ कवटाळून घेतो, अगदी त्या पद्धतीनं हे तुम्ही चित्र पाहत आहेत, अगदी त्या पद्धतीनं त्या ठिकाणी कवटाळून त्यांना सांगितले की पुढील जे काय आपलं समुपदेशनाची प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया पूर्ण होईल, निश्चिंत राहा. आणि निश्चिंत करून त्यांच्या मनासारखे जे काही आस्थापना असते, त्यांच्याच शेजारच्या गावचा एक अभियोग्यता धारक होता, त्यांच्याजवळ त्यांचं नियुक्तीपत्र दिले आणि त्यांना स्वतःच्या गाडीमध्ये बसून जुन्नरला जाण्याची सोय करून त्या CEO Karthikeyan साहेबांनी त्या अभियोग्यताधारकांना त्या ठिकाणी बसवून देऊन तशी सोय करून अगदी तो अभियोग्यताधारक जे सनदी अधिकारी आहेत त्यांच्यासमोर त्यांना बघताच कवटाळून ओक्साबोक्सी रडू लागला आणि अक्षरशः कदाचित त्यांना आपल्या मोठ्या भावाची किंवा आईवडिलांच्या गत अगदी त्या ठिकाणी वडिलांचं निधन झाल्याच्या नंतर त्यांना अश्रू तर आलेच, मात्र त्यांना एक जो आधार असतो तो आधार मिळाला. हे वर्दीतील जे काही अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग असतात हे दर्दी असतात, याचं आपल्याला ताजं उदाहरण या कार्तिकेयन साहेबांच्या मनात दिसून येते. आणि मुळामध्ये नुसतं प्रशासन सांभाळणे, सद्भावना व्यक्त न करणे किंवा एक मी कसा किती अधिकारी कडक आहे आणि आपल्या अधिकाराच्या खाली किंवा आपल्या नियमाच्या खाली कसा जिल्हा एकदम त्या जिल्ह्यामध्ये कसं सुशासन पसरलेलं आहे, याहीपेक्षा अधिक त्यांचे जे काही मनातल्या भावना आहेत ते किती तीव्र आहेत. एखादा अधिकारी नक्कीच त्यांच्या नियमामध्ये नियमाचं पालन करत असताना ताठर असतात, पण ही लवचिक जी भूमिका असते अगदी संवेदनशील असते. म्हणून कधीकधी वाटतं की माणुसकीचा जो काही उमाळा असतो तो अशा अधिकाऱ्यांकडे बघितल्याच्या नंतर आपल्या लक्षात येऊन जाते. अगदी अशाच पद्धतीनं मी अनुभवलेली अजून एक कहाणी आहे जे मी यापूर्वी पण आपल्याला सांगितलेली आहे. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेबांनीसुद्धा अगदी अशाच पद्धतीनं त्या अभियोग्यताधारकांचे जे काही मिस्टर होते, अगदी मिस्टर एक्सपायर झाल्याच्या नंतर त्यांना समुपदेशनाला जाण्याची गरज नाही आणि त्यांनी तशी CEOंनासुद्धा सांगून सोय केलेली होती. म्हणजे हे जे अधिकारी आहेत तर हे अधिकाऱ्यांचं एक अशी प्रसंग घडला की पाठीमागचा इतिहास आपल्याला लक्षात येतो. अर्थात मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा एक वेगळ्या आणि आगळा वेगळा आणि संवेदनशीलतेचं उदाहरण देणारा, एक वारसा जपणारा, एक संस्कृती जपणारा आणि एक भावना किती तीव्र असतात ह्या गोष्टी आपल्यासमोर मूर्तिमंत उदाहरण, संवेदनशील अधिकाऱ्यांचं मूर्तिमंत उदाहरण म्हणून एस कार्तिकेयन यांचं पूर्ण राज्यभरामध्ये कौतुक होते. आणि आम्ही राज्यातील तमाम अभियोग्यताधारकाच्या वतीनं आमच्या अभियोग्यताधारकाच्या नवनिर्वाचित शिक्षकांच्या पाठीमागं CEO साहेबांनी उभा राहिले यांचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.